कॉलनी गोविंदनगर वसमत या ठिकाणी नवीन राशन दुकान निघण्यासाठीची जाहिरात निघाली होती. तर त्या जाहिरातीमध्ये जवळपास 5 अर्ज आले होते. 5 अर्जापैकी भिमाई महिला बचत गटाचा एक अर्ज होता, 2 संस्थेचे होते आणि त्यांना धरून 3 बचत गटाचे अर्ज होते. तर त्या नियमानुसार सक्षम असणाऱ्या बचत गटाला ही राशन दुकान मिळणे आवश्यक होते. परंतु प्रशासनाची जी समिती असते, राशन दुकान निवड करण्याची समिती, त्या समितीने जे गट सक्षम नाही अशा सक्षम नसणाऱ्या गटाला त्यांनी राशन दुकान दिले. त्यामुळे आमची आता मागणी आहे की हा गट आमचा भिमाई महिला बचत गट हा सक्षम गट आहे, त्यामुळं फेर तपासणी करा, फेर तपासणी करून ह्यांना तुम्ही न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळेजण बसलो आहोत. तहसीलदार साहेबाला पत्र दिलेलं आहे, प्रतिलिपी साहेबांची, कलेक्टर साहेबाला पत्र दिलेलं आहे आणि 10 दिवसापूर्वी आम्ही असं निवेदन दिलं होतं की आम्ही आज रोजी बसणार आहे. आम्हाला ज्यांनी जो खुलासा दिला आहे त्या खुलासावर आमचं समाधान झालेलं नाही, यामुळे आम्ही आज हक्क व न्याय मागण्यासाठी इथं बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला त्यांच्या सर्व तपासण्या करून त्यांच्या हक्काचे दुकान या सक्षम असणाऱ्या महिलांना, भिमाई महिला गटाला त्यांनी दुकान जेव्हा देतील ऑर्डर, त्याच वेळेस आम्ही उठणार आहे.
पुरवठा विभागाला
त्याचा पत्रव्यवहार झालेला आहे. कलेक्टर साहेबाला सुद्धा ही मंजुरी मिळण्याच्या अगोदर हिना बचत गटाची तेव्हा पण कल्पना दिली होती, त्यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज रोजी आम्हाला आमरण उपोषणात बसण्याची वेळ आलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मॅडमनं सुद्धा कुठली प्रतिक्रिया दिली. आज रोजी आम्हाला सकाळपासून आम्ही बसलो तिथं, आज जवळपास किती 2:30 वाजायला लागले. सकाळी 10पासून आम्ही बसलो, 2:30 वाजायला अजून कोणीही आलेलं नाही, आमची विचारपूस करत नाही. फक्त आम्ही वेट अँड वॉचमध्ये वाट बघत आहोत.
याच्यानंतर तुमची
जोपर्यंत न्याय नाही मिळणार तोपर्यंत आम्ही इथंच राहणार. आमरण उपोषण आहे. फक्त आमची काळजी घ्या, प्रशासनाला एवढीच विनंती आहे, काळजी घ्या. या 7-8 जणी महिला आहेत, कधी त्यांना उपाशी राहून कधी उपोषण करून माहीत नाही. त्यांच्या तब्येत जर खालावली, कमी जास्त झालं तर याचे जबाबदार तहसीलदार मॅडम राहील, प्रशासन राहील. याची काळजी त्यांनी घ्यायची काळजी. तर आम्ही बसणार इथं, न्याय पाहिजे. आणि संबंधित जे कोणी असतील, ज्यांनी तपासणी केली, तपासणी करण्यामध्ये जे चुकीचे पावलं जे आहे अधिकाऱ्यांनी, समिती सदस्यांनी घेतले, त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करणे आणि त्यांना निलंबित करणे. समितीच्या सदस्यावर ज्यांनी अर्ज केला ते अर्ज करणाऱ्या त्यांनी पाहायला पाहिजे होतं. अर्ज करणाऱ्याला आमचं सध्याला काही म्हणणं नाही, अर्ज करणारे कोण आहेत कुठले आहेत अजून आमच्या लक्षात नाही. परंतु समितीचं काम आहे की सक्षम गटाची चाचपणी करायला पाहिजे, त्याची अनुक्रमांकाने लक्ष पूर्ण गोष्टी करायला पाहिजे. आमच्याकडे त्याची फाईल उपलब्ध आहे, सर्व बोगस डॉक्युमेंट आहेत, त्यामुळं त्यांनी तात्काळ लक्ष द्यावं. अन्यथा आज आम्ही आजचा पहिला दिवस आहे, आम्ही वाट बघायला लागलो. पाहू.